झारा पत्रादेवी महामार्ग प्राधिकरणाच्या अनागोंदी कारभारामुळे मुंबई गोवा महामार्गावरील इन्सुली शेर्ले तिठ्यावर बुधवारी दुपारी विचित्र अपघात घडला. अपघातात 3 वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. सुदैवाने प्रवाशांना गंभीर दुखापत झाली नसली तरी तेथे सातत्याने मागणी होणाऱ्या बॉक्सेलची गरज पुन्हा एकदा ठळक झाली आहे.
पाडलोस येथील डॉक्टर रामचंद्र तातोबा गुंजाटे आपल्या मारुती ओमनीने सावंतवाडीहून पाडलोसकडे निघाले होते. त्यांनी आपली कार मुंबई गोवा लेनवरून गोवा मुंबई लेनवर नेली. तेवढ्यात बांद्याहून मुंबईकडे जाणारी अर्जित अगरवाल यांची कार त्याच लेनवरून पास होत होती. तिची धडक ओमनीला डाव्या बाजूनं बसली. त्यामुळे ओमनी कारची दिशा बदलून ती मागच्या बाजूनं जाऊन शेर्लेहून हायवेवर येणाऱ्या रस्त्यात थांबलेल्या खेमजी सुतार यांच्या स्विफ्ट कारला धडकली. त्यात त्या तिन्ही गाड्यांचं नुकसान झालं. ओमनी कारचा टायरसुद्धा अपघातामुळे फुटला होता. ओमनी कारमध्ये खताच्या गोण्या होत्या. डॉक्टर गुंजाटे ते खत आपल्या पाडलोस इथल्या फार्मवर घेऊन जात होते. बांदा पोलीस ठाण्याचे हवालदार पेडणेकर यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. अपघातादरम्यान कारमधील एअरबॅग उघडल्यानं अगरवाल आणि सहप्रवासी सुखरूप राहिले. मुंबई गोवा महामार्गावर इन्सुली शेर्ले तिठा अपघात प्रवण असल्यानं सुरुवातीपासूनच शेर्लेवासियांची या चौकात बॉक्सवेल उभारण्याची मागणी होती. शिरोडा ते सावंतवाडी मार्गाला महामार्ग छेदून जात असल्यानं शिरोडा सावंतवाडी मार्गानं प्रवास करणाऱ्या अथवा वेळोवेळी रस्ता ओलांडणाऱ्या प्रवाशांचा आणि गाईगुरांचा जीव धोक्यात असल्यानं तिथं बॉक्सेल बांधून मिळावा यासाठी महामार्ग अधिकाऱ्यांना निवेदनंसुद्धा दिली होती. मात्र काही स्थानिक ग्रामस्थांनी गरज नसल्याचं म्हणणं दिल्यानं अपघात होत आहेत. महामार्ग अधिकाऱ्यांनी आणि बॉक्सेलला विरोध करणाऱ्यांनी त्यावेळी बॉक्सेलची गरज लक्षात घेतली असती तर खामदेव नाक्यावर सातत्याने होणारे अपघात टाळता आले असते. Prabhakar Dhuri, Kokan Now, Dodamarg.